जिल्हा परिषद ठाणे व पंचायत समिती मुरबाड अंतर्गत मुरबाड तालुका गटविकास अधिकारी श्वेता पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत आमचा गाव आमचा विकास अंतर्गत पंचायत समिती म्हसा डोंगरन्हावे नारिवली गणांतर्गत नारिवली ग्रामपंचायत येथे सन दोन हजार चोवीस पंचवीसचा विकास आराखडा बनवण्यासंदर्भात प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. विकास आराखडा प्रशिक्षण शिबिरास ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्राम संसाधन गटाचे सदस्य, आशा सेविका, सीआरपी यांचे सन दोन हजार चोवीस पंचवीसचा विकास आराखडा बनवण्याच्या संदर्भात प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणासाठी पंचायत समिती गणातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावस्तरीय कर्मचारी, ग्राम संसाधन गटाचे घटक उपस्थित होते. सदर प्रशिक्षणामध्ये उपस्थित प्रशिक्षणार्थी यांना यशदाचे प्रशिक्षक ज्ञानेश्वर शेलवले व सचिन घुडे यांनी गाव विकास आराखडा तयार करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. सदर प्रशिक्षणासाठी पंचायत समिती पेसा समन्वयक प्रल्हाद लोकडे, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत पराग भोसले, डोंगर न्हावे सरपंच विलास शेळके उपस्थित होते. प्रशिक्षणाकरिता नरवाली ग्रामपंचायत आशा भोईर, माजी सरपंच गणेश बांगर, सदस्य सविता बांगर, जयश्री ठाकरे, देवयानी भोईर, आशा बांगर यांनी नियोजन करून शिबिर यशस्वी पार पाडलं.
नाही, आजचा जो कार्यक्रम होता होता डोंगर न्हावे म्हसा नारिवली या पंचायत समिती गणातील गणस्तरीय प्रशिक्षण जे आहे आमचा गाव आमचा विकास आराखडा, त्याच्यामध्ये जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, गावातले फॅसिलिटर्स आहेत, कर्मचारी आहेत, बचत गट आहेत आणि ग्रामपंचायतचे इतर लोक आहेत, ग्रामसंसाधन गट मु मुख्यत्वे करून या लोकांना प्रशिक्षण द्यायचं होतं. मुख्य उद्देश याच्यामध्ये गावाचा आमचा गाव आमचा विकास आराखडा दोन हजार चोवीस पंचवीस हा करताना काय अडीअडचणी आहेत, त्यांचा सहभाग कसा आहे, याबाबतचं प्रशिक्षण आजच्या प्रशिक्षणामध्ये दिलेलं आहे.
गावांतर्गत विकास कसा होईल किंवा शासनाच्या याच्यानुसार जे काही अनेक उपक्रम आहेत तर जे नागरिकांचा विकास करतो, चांगले कामं करतील.
नाही, याचा खरोखरच लाभ होईल. या सर्वच यंत्रणा जे आहे प्रशिक्षणामधून या लोक शासनाचे जे विविध ज्या स्कीम आहेत, योजना आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्याच्यानंतर पोहोचल्यानंतर त्याचाच लाभ हा ग्रामसभेमार्फत लोकांना होणार आहे. ग्रामसभेत ह्या लोकांनी माहिती द्यायची आणि आपल्या गावाचा विकास आराखडा जास्तीत जास्त चांगला कसा होईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करायचे. खरोखरच त्यांचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचाच हा एक मार्ग आहे.
नमस्कार, मी श्री विलास वाळकू शेळके, सरपंच, ग्रामपंचायत डोंगरनावे. मुळात गावाचा विकास करते वेळेस एक व्यूहरचना किंवा एक आराखडा डोळ्यासमोर ठेवावा लागतो. ग्रामपंचायतमध्ये तोच गावाचा विकास आराखडा म्हणून ओळखला जातो आणि त्या आराखड्यानुसार संपूर्ण पंचवार्षिक किंवा वर्षभर असेल कामं केली जातात. परंतु तो आराखडा करताना सरपंच किंवा कमिटीला त्या त्याविषयी माहिती हवी असणं गरजेचं असतं. कोणत्या वेळेस कोणती कामं घ्यावी हे या सरपंच किंवा कमिटीला माहिती असतं, माहिती हवं लागतं. आणि त्याच अनुषंगाने आज ग्रा पंचायत समिती स्तरावरून सर्व सरपंच व सदस्यांचं आणि गावातील जे काही काम करणारे प्रमुख व्यक्ती असतात त्यांचा हा प्रशिक्षण शिबिर आयोजित केला आहे. आणि या शिबिराचा मुख्य उद्देश एवढाच आहे की सर्व सरपंच किंवा गावातील प्रमुख व्यक्तींना गावाचा विकास करताना किंवा गावाचा विकास गा गावगाडा हाकताना कोणती कामं घेतली पाहिजेत, गावाचा विकास आराखडा कसा केला पाहिजे याची इत्थंभूत माहिती आजच्या प्रशिक्षणामध्येच मिळू शकते. आणि हा हेच विशेष आहे या प्रशिक्षणाचं की सर्व सर्व सरपंच व कमिटी सदस्य यांना या प्रशिक्षणामधून गावाचा विकास आराखडा का कसा असावा याबाबत माहिती मिळते. तसं पाहायला गेलं तर गावाचा विकास करता वेळेस खूप सारे असे मार्ग आहेत किंवा निधी आहे की सरपंचाने ठरवलं तर कोणत्या मार्गाने तो निधी आणू शकतो. आणि आजच्या या प्रशिक्षणामध्ये या सर्व योजनांची आम्हाला माहिती दिलेली आहे की कोणत्या प्रकारे आपण निधी आणू शकतो किंवा कोणत्या योजना आहेत तर तिथे आपल्याला ग्रामपंचायतीच्या विकासासाठी निधी उपलब्ध करू आपण आणू शकतो. या प्रशिक्षणामध्ये आज या सर्व योजनांची किंवा जे काही स्रोत असतील पैसे आणायचे, आमदारांचा निधी असेल, खासदार निधी असेल, पंचवीस पंधरा असेल, या सर्व गोष्टींमधून कसा पैसा आणावा, कसे प्रस्ताव सादर करावेत, या सगळ्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि या सर्व योजनांची आम्हाला माहिती आम्ही इथे घेतली आहे आणि या माहितीच्या आधारे गावात कोणत्या प्रकारे कसा निधी आणावा याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.